सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. खरोखरच मी या ठिकाणी नवीन नाही, एका ट्रेनिंगला आलेलो होतो लास्ट टाइम, पण बोलण्याची संधी मिळाली नाही. आज या ठिकाणी संस्थेचे आभार मानतोय, एक दोन शब्द बोलण्याची संधी मिळते. मी एक आध्यात्मिक विचार मानणारा माणूस आहे सांगायचं म्हणजे, कारण ह्या विश्वाची निर्मिती झाली, या पृथ्वीची निर्मिती झाली, त्याच्या मागचं काहीतरी कारण आहे आणि निर्मिती करणार तो एकच देवच आहे, भगवंतच आहे. आणि आताच्या घडीला विचार केला, विश्वाची निर्मिती झाली तेव्हा चार युग, कृतयुग, त्रेतायुग, द्वापार आणि कली. आताचं युग आहे हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये माणसाची फरफट होत चाललेली आहे. माणसाचा आज विचार केला म्हणजे ज्या गोष्टीमधून तुम्ही कशासाठी आला तिथे I don't know, पण मी या संस्थेमध्ये आलो होतो ते फक्त पैशाचा प्रॉब्लेम घेऊन. मी एक कर्जबाजारी माणूस होतो, कुठल्या तरी मार्केटिंग कंपनीमध्ये काम करत होतो, काहीतरी माझे इकॉनॉमिकल इश्यू होते म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. सांगायची गोष्ट म्हणजे कलियुगामध्ये आज अशी कंडिशन आहे की जो माणूस पैशाच्या पाठी धावतो, पैसा अजून पुढे धावत राहणार, पैसा काय मिळणार नाही, कारण कली टपलेला आहे माणसाचा विकेट घेण्यासाठी. याच्यासाठी देवाला अपेक्षित कार्य जर आपल्याकडून घडलं तर 100% पैसा हा बाय प्रॉडक्ट आपल्याकडे येणारच. मी सादिक सरांच्या बाबतीत एवढं म्हणेन की आमच्या कोकणात एक म्हण आहे गुंज साहेब, बोलाची घडी आणि बोलाचं भात अशातला प्रकार नाही, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी अशातलाही प्रकार नाही. मी कित्येक आज वक्ते बघितले, सन्माननीय सादिक साहेब हे आमच्यासाठी खरोखरच एक भगवंताचा अवतार आहे. मंडळी, जोरदार टाळ्या वाजवा. कारण माणूस किती नम्र होतो, किती नम्र असला पाहिजे, ज्वलंत उदाहरण सादिक सरांच्या वक्तव्यातून आपल्याला दिसून येतो. एवढा नम्रपणा की कुठल्याही कंपनीचा द्वेष नाही, कोणाचाही मत्सर नाही, अशा व्यक्तीच्या सानिध्यात राहून काम करण्याची संधी प्राप्त होते. संस्थेचा उद्देश अतिशय सुंदर उद्देश आहे, काहीतरी दुसऱ्याचं चांगलं करा. या ठिकाणी बरेचसे आध्यात्मिक माणसं पण या ठिकाणी समोर आहेत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक आहे. सांगायचं गोष्ट म्हणजे संस्थेचा हेतू आहे, हा हेतू निव्वळ शुद्ध आहे, दुसऱ्यासाठी काम करा. ज्यावेळी तुम्ही दुसऱ्यासाठी काम करणार त्यावेळी पैसा हा बाय प्रॉडक्ट ऑटोमॅटिकली तुमच्याकडे येईल. जाता जाता 2 मिनिटाचा वेळ घेतो, एक फक्त गोष्ट जी ऐकलेली गोष्ट आहे, बोध कथा आहे, ती एक सांगून जातो 2 मिनिटामध्ये. एक गरीब ब्राह्मण असतो, गरीब ब्राह्मण, त्यावेळी द्वापार युगातली गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन राजदरबारामध्ये बसलेले असतात. गरीब ब्राह्मण त्या ठिकाणी अर्जुनाकडे आपल्याकडे 18 विश्व दारिद्र्य आलं म्हणून पैसे मागण्यासाठी त्या राजाकडे जातो. त्यावेळी अर्जुन एक सोन्याच्या मोहरा भरलेली थैली त्या ब्राह्मणाला देतो. ही थैली घे आणि तुझं कुटुंब व्यवस्थित चालव. तो ज्यावेळी ब्राह्मण ती थैली घेऊन घरी येतो तेव्हा एक चोर त्याच्या पाठलागावर असतो. रात्री तो चोर त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन ते सोन्याच्या मोहरा असतो तो चोरी करून जातो. ब्राह्मणाला वाईट वाटतो, तो रडतो. पुन्हा एकदा त्या अर्जुनाकडे जातो. अर्जुनाला म्हणतो, मला जे तुम्ही दिलं होतं, जी धनदौलत, ती चोर चोरी करून गेला. मग ब्राह्मण, मग राजाला म्हणजे अर्जुनाला परत त्याची ब्राह्मणाची दया येते. मग ब्राह्मणाला अर्जुन आपल्या कानातलं कर्णफूल काढून देतो, ज्याची किंमत करोडो रुपये होती. ते कर्णफूल त्याला देतो. त्या पण ब्राह्मण आनंदाने ते कर्णफूल घेऊन घरी येतो. घरी ते कर्णफूल तो एका कळशीमध्ये ठेवतो. दुसऱ्या दिवशी त्याची बायकोला याची कल्पना नसते. ती पाणवट्यावर जाते. ती कळशीमधून ते कर्णफूल पुन्हा पाण्यात पडतो, ह्याला पण समजत नाही. ब्राह्मण पुन्हा दुःखी होतो आणि अर्जुनाकडे जातो. ती पण गोष्ट तुमची पडली. ही एक बोधकथा आहे. त्याच्यानंतर अर्जुन सांगतो, म्हणजे तो राजा सांगतो ब्राह्मणाला, तुझ्या नशिबात पैसाच नाही, आयुष्यभर दरिद्री म्हणजे दरिद्रीच तू. त्या बाजूला भगवान श्रीकृष्ण असतात. श्रीकृष्ण सांगतात, नाही, याच्या नशिबामध्ये पैसा आहे, कसा तर मी दाखवून देतो. म्हणून एक सुवर्ण मुद्रा, फक्त एक, त्यावेळी त्या ब्राह्मणाला द्यायला सांगतो अर्जुनाला. अर्जुन ती सुवर्ण मुद्रा ब्राह्मणाला देतो. ब्राह्मण म्हणतो, एक तर एक, एकाने माझं काय होणार नाही, चालेल, घेऊन जातो. ब्राह्मण वाटेत जाता जाता एक पाणवट्यावर कोळी असतो. कोळी माशाला पकडतो. जाळ्यामध्ये मासा सापडतो आणि मासा जीवाच्या आकांताने तडफडत असतो. त्यावेळी ब्राह्मणाला त्या माशाची दया येते. तो काय म्हणतो, ह्याला सोडतो. त्या कोळी सांगतो, ह्याला विकण्यासाठी मी आणलेला आहे. त्यावेळी ब्राह्मण काय म्हणतो, एक सुवर्ण मुद्रा घे, तो मासा मला दे, मी त्याला सोडून देणार. मग ती सुवर्ण मुद्रा त्या कोळ्याला देतो. तो मासा पकडतो आणि मासा पुन्हा पाण्यात सोडणार. तेवढ्यातच जो कर्णफूल त्याच्या बायकोने कळशीतून पाण्यामध्ये टाकलेलं, तो मासा ते कर्णफूल गिळलेलं असतं.
म्हणजे मासा ते कर्णफूल खातो, ते कर्णफूल मासा तिथल्या तिथे ओकतो, ओकल्याबरोबर त्याला ते कर्णफूल मिळतं. अरे हेच माझं ते कर्णफूल जे अर्जुनाने दिलेली. म्हणून ब्राह्मण आनंदाने ओरडतो, सापडला सापडला सापडला. म्हटल्याबरोबर ज्या चोराने ती सोन्याच्या मोहराची थैली नेलेली असते, चोर वाटेने जात असतो. चोर बघतो आणि त्याला वाटतं अरे चोरी करताना ह्याने मला वाटतं बघितलं, पण चोर कबूल करतो, मी तुझे ती सोनं चोरलेलं, ही थैली तुझी घे. ह्या गोष्टीवरनं सांगायचं काय, ज्यावेळी ब्राह्मणाच्या नशिबामध्ये 18 विश्व दारिद्र्य होतं, त्याच्या मनात एक चांगला विचार आला. कुठला चांगला विचार आला? माशाचा जीव वाचवायचा. आणि एक सुवर्ण मुद्रा घेऊन तो माशाचा जीव वाचवतो. तो जीव वाचवल्याबरोबर त्याची जी गेलेली धनदौलत संपत्ती आहे ती ऑटोमॅटिकली त्याला मिळते. त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचा उद्देश सेम तसा आहे. आपण भले स्वार्थ म्हणून या व्यवसायात आलो असू, पण आपण कोणाचा तरी जीव वाचवणार आहोत, कोणाला तरी नशामुक्त करणार आहोत. त्याचे ज्या ब्लेसिंग्स आहेत, त्याच्या ज्या आशीर्वाद आहे, ते आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी, आपल्या कुटुंबाच्या पाठीशी. कारण विश्वाच्या ठिकाणी पैसा कमवणारे बरेच मंडळी आहेत. तर हा जो आपला हेतू आहे तो शुद्ध आहे. कोणतरी या ठिकाणी सुखी होणार आणि ह्या त्यांच्या सुखामध्ये आपल्याला त्या ठिकाणी थोडंफार काही ते मिळणार आहे, पण जे काय मिळणार आहे ते शाश्वत मिळणार आहे. त्याचा आनंद आपण सदैव उपभोग घेऊ शकतो. असा सुंदर संस्थेचा हेतू आहे. सगळ्यांना विनंती आहे, बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली, तुम्ही मला सहन केलं, ऐकून घेतलं, या साहेबांनी छान आपले मनोगत सांगितलं. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मनापासून या ठिकाणी काम करायचं. बराचसा महिला वर्ग आहे, महिला वर्गाची पण ताकद बरीच आहे. त्यांच्या इच्छा, आकांक्षा, ज्या काय अपेक्षा आहेत ते आपण या व्यवसायाच्या माध्यमातून 100% पुरे कराल अशी मी माझ्या गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या व्यवसायात आल्यापासून आमच्या या कर्मभूमीतले खरे गुरु आम्ही आमच्या सादिक सरांना मानलेलं आहे. तर सर्वांना विनंती आहे, भगवंतासारखा माणूस म्हणजे अर्जुनाच्या रथा कृष्ण सारथी. आयुष्याचे जे काही इकॉनॉमिकल आपले जे दोरे आहेत किंवा जे डिसिजन आहेत किंवा काय आपण जे कर्म करणार आहोत या संस्थेमधील, ते दोरे सदैव सन्मान्य सादिक सरांच्या हातीमध्ये आपण देऊया आणि आयुष्याचा रथ अशाच प्रकारे आपण पुढे नेऊया. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय भारत.